नमस्कार, आपण पाहत आहात Sahara Samachar. मी संकेत तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारवरती. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज सध्याच्या घडीची येत आहे, म्हणजे काल दुपारी 3:30-4च्या दरम्यान एक दुर्घटना चांदूर रेल्वे या शहरात घडली. चांदूर रेल्वे येथील सेंट्रल बँकला भीषण आग लागली आणि बँकेतील साहित्याची होळी झाली. अनेक साहित्य जळून खाक झाले, महत्त्वाची कागदपत्रेही जळून खाक झाले आणि चांदूर रेल्वे नगर परिषदेचे अग्निशामक दल देखील त्या ठिकाणी दलाला त्या ठिकाणी पाचारण करण्यात आले. बँकेचे खूप मोठे नुकसान या संपूर्ण घटनेमध्ये झालेले दिसून येत आहे. सोबतच या कशामुळे लागली हे अद्याप म्हणजे बातमी वृत्तांकन होईपर्यंत अद्याप तरी कळू शकले नाही. आमचे प्रतिनिधी अब्दुल खुद्दूस यांनी आढावा घेतला आहे सहारा समाचारच्या माध्यमातून. बघूया आपण समोरील काही ध्वनिचित्रफीत.
मत जाओ, मत जाओ, मत जाओ, कोई जाओ, अंदर जा नहीं सकते.
वाढत्या बिलाला करा आता रामराम, कारण सौर ऊर्जा देईल आपल्याला वाढत्या वीज बिलापासून मुक्ती. आता फक्त 20,000 रुपये भरून SBI मार्फत मिळवा solar system. Kaushalya solar system. Solar लावण्याचे फायदे: सोलर सिस्टीम लावून आर्थिक बचत करा. वीज बिलात तब्बल 9% व त्यापेक्षा अधिकही बचत करा. सौर ऊर्जा वापरून पर्यावरणाचे संरक्षण करा व कोळशापासून होणाऱ्या विजेचे प्रदूषण टाळा. सोबतच कौशल्य सोलर सिस्टीमसोबत पारदर्शी व्यवहाराची हमी, नातं विश्वासाचं. कंपनीचा पत्ता आहे लाकूड बाजार, अचलपूर रोड, परतवाडा. यांचा संपर्क क्रमांक आहे 7020836406.